हॅलो साहेब, नमस्कार.
कोण?
सतीश बिडकर बोलतोय, chandrapur जिल्हा.
हा, बोला.
प्रहार संघटनेचे. साहेब, जे आपले कंपनी जे सुरू झाले आहेत,
हा.
कंपन्या जे सुरू झाल्या आहेत,
हा हा.
त्याच्यामध्ये आपण जे नियम दिले आहेत त्या नियमाला न पाळता कंपनीचे जे ट्रान्सपोर्टचे ट्रक जे आहेत ते सर्व रस्त्यावर लागून त्यातले चालक वाहक पूर्ण बाहेर फिरून राहिले.
हो.
आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आमचा chandrapur जिल्हा जो ग्रीन झोन मध्ये आहे आणि हा जिल्हा जिल्ह्यात बाहेर जिल्हा पर जिल्ह्यातून आणि पर राज्यातून जे ट्रक येत आहेत त्याच्यामध्ये चालक वाहक जे राहतात आणि सोबत बाहेर जे कामगार थांबलेले आहेत ते कामगार सुद्धा त्या ट्रकमध्ये येऊन राहिले.
बर.
याच्यामुळे आमचा ग्रीन झोन मधून ऑरेंज झोन मध्ये कधी जाऊ शकते काही सांगता नाही येणार. त्याच्यावर आपण
बरं, आम्ही ते बंद, मी सूचना देतो.
हा, ती कडक कारवाई करून
मी सूचना देतो, त्यांच्यावर कडक कारवाई करा म्हणून.
कडक कारवाई करून किंवा मग आम्हाला मग ट्रान्सपोर्ट तरी बंद करायला लावा. आमच्या गावामध्ये नको नको हे ट्रान्सपोर्टिंग मग, कारण आज जर इकडे जर
मी कारवाई करायच्या सूचना देतो.
हा, धन्यवाद.